मत फुका कर भाऊ इतना, मुंह देख साले चापट हो गया कितना. अबे मरशील न बे भोंगाड्या, फुफ्फुस जरतील न बे तुझे. माझ्या भल्लाशिंग नाही मेलो तर बे साली अंजली लोफर डेंगी. ठीक आहे बे, पण कमसे कम एक हेल्थ इन्शुरन्स किंवा लाईफ इन्शुरन्स तरी काढून टाक ना बे. तुझा काही भरोसा नाही कधी उडशील तर. अबे कोर्टचे तेवढे पैसे आणू बे, विमा एवढा महाग झाला का का सांगू. अबे थोडीशी अपडेट ठेवत जा वासाड्या. आता लाईफ इन्शुरन्स किंवा हेल्थ इन्शुरन्स वर झिरो पर्सेंट जीएसटी केलं ना सरकारनं, टॅक्स फ्री झाला आता हे. का बोलतेस गण्या भाऊ? अबे हो, तू गप्पच विमा काढून टाक आपला. अजून का का स्वस्त झाला बे? शेतीचे ट्रॅक्टर, हार्वेस्टर आणि खताच्या चुंगड्यावरूनही बारा पर्सेंटची जीएसटी कमी करून पाच पर्सेंटची केलं नाही. फक्त पाच पर्सेंट बो. गाडी आणि बाईक वरूनही अठ्ठावीस पर्सेंटची जीएसटी कमी करून फक्त अठरा पर्सेंट केलं नाही, म्हणजे तब्बल दहा पर्सेंट न कमी. क्या बात करता है रे भाऊ. म्हणून म्हणत आहो भोंगाया, एक तरी लाईफ इन्शुरन्स किंवा हेल्थ इन्शुरन्स तरी काढून टाक, म्हणजे उद्या कधी काही तुला काही झाला तर तुझ्या परिवाराला मदत होईल. नाही ह्या बिड्या नको फुकू, नाही तर बुक्कीच मारतो वटाखाली.